सुप्रभात मंडळी, तर आपल्या सर्वांचं स्वागत असा आपल्या नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आपण पेरकाची मासेमारी बघतलो असो. पेरका म्हणजे काय हे आम्ही तुमका दाखवतलो असो. तर पेरकांका काळुंद्री मासे किंवा अन्य जिताड म्हणा किंवा म्हणजे असे अन्य आपल्या खाडीतले जे मासे आहेत ते येतात. पेरका म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळी अं, तिवर म्हणजे आपले कांदळवन असतात ते उदरनिर्वाहासाठी आपले वडीलधारी माणूस ते तोडून पाण्यामध्ये ठेवत. तर ते कुजल्याच्या नंतर, त्याचं पालोपाचोळ कुजल्याच्या नंतर तिथे मासे येत. काही सेल्फ डिफेन्ससाठी रवत, तर काही आपली जे काय बोलतात भूक असा ती मिटवण्यासाठी रवत. कारण पालो कुसलो की त्याच्यातून त्यांका काही घटक मिळत, किडी म्हणा किंवा असे अन्य प्रकारचे गोष्टी त्यांच्यापासून त्यांका मिळत, त्यामुळे ते तिथे जास्ती करून येत. तर आपण आता वाजले साडेतीन आणि आपण मी आणि दादा आज आपण मासेमारी करू जातलो असो. तर बघूया आपण काय काय भेटतात. तर ते पेरका कशी असतात ते तुमका मी दाखवते. आपण काय तोडणार नाही, कारण आता सध्या याच्यावरती बंदी आहे. पूर्वीच्या काळी हे असे प्रकार नव्हते, त्याच्यामुळे तेव्हा चालन जायचा. आपले वडीलधारी माणूस आपलं उदरनिर्वाह करूसाठी तेव्हा ते तोडत. तर आता ह्यावरती बंदी आहे, याच्यामुळे नॅचरली जे तिवर वगैरे म्हणजे जे झाडी पडतात तर त्याच्यापासून आपण आता आज मासे जे मिळतात ते आपण आज बघतलो असो. तर आज आपण बघूया आपण किती भेटतात काळुंद्रे वगैरे ते. तर चला तर मग टी शर्ट वगैरे चेंज करते. आताच मी पण उठलेला आहे, त्याच्यामुळे थोडं काहीतरी बोलण्यात फरक जर असं हे होत असतात तर जरा सांभाळून घ्यावा. तर व्हिडिओ नक्कीच इंटरेस्टिंग असतो, कंटिन्यू बघा, मजा येत. जिताडा म्हणजे आपल्याकडे जिताड्याकच आधी चार पाच नावं असत. मेन म्हणजे कानाय, घूर, जिताडा, चनाक, पोंगे आणि दुसरी गोष्ट आपल्या बाहेर जी नावं असत बॅरामुंडी वगैरे ती पण असत. माझ्या बघण्यात तर ह्या एका माशाक टोटली पाच सहा नावं असत. तर बघूया आपण आज आपण काय काय भेटतात. काळुंद्री तर नक्कीच भेटतली असत. व्हिडिओ इंटरेस्टिंगच असा, व्हिडिओ तुमका थंबनेल वरती पण दिसतच. तर चला तर मग आता वेळ न दवडता जाऊया खाली, कारण साडेतीन झाले असत, आपल्या ताण पण भेटू हवा. तर बघूया आपण आज काय काय भेटतात. चला
तर मित्रांनो, आता आपण जातो खाली असो. तयारी वगैरे मी केले, कपडे वगैरे चेंज केले. तर माझ्या पुढे चालता दादा. तर आज दादा काळुंद्रा पकडतलो असा, मी होडी चालवतलो असे. आणि बघूया आता पुढे काय काय मिळत. आता चांगल्या प्रकारे गेलेला असा. तर आपण हँडनेट घेतलेलो असो. पूर्वीच्या काळी आख्या वापरत, आता आपण हँडनेटने पकडतलो असो.
मित्रांनो, पहिलीच आपली बोनी झालेली असा, पहिलाच काळुंद्रा आपल्याक दिसला. तर तो पकडीपर्यंत मी तुमका एक माहिती सांगतोय. पेरका म्हणजे काय, तर तिवर जो असता कांदेबानातले एक वृक्ष हा तिवर, त्याचे फांदी आहे ना पूर्वज आपले तोडून ठेत आणि ते तोडलेल्या फांदीक म्हणजे तो ती फांदी पुजायची. त्यावेळी काळुंद्री, बोईटा, खर्चे जे इत्यादी म्हणजे आपले खाडीतले मासे असत ना ते येत आणि आपल्याक म्हणजे थंयसर ते आपलं उदरनिर्वाह करूसाठी थांबत आणि त्यांका खाऊक म्हणून ना जिताडे, तांबोशी, पालो हे सारखे मासे येत. तर ते मासे ते पूर्वज त्यावेळी पकडत. तर ते पकडण्याची ही जी मासेमारी पद्धत आहे ती आपण आज अनुभवतला असो. तर बघूया आपण काय भेटतात आता. चला तर मग कंटिन्यू व्हिडिओ बघा, तुमका जाम मजा येते आज. तर मित्रांनो, त्यावेळी आपले पूर्वज हे दिव्यावरती मासेमारी करत. तर दिव्यावरती पण मासे मासेमारी करणं खूप डिफिकल्ट आहे, कारण त्याचो काय आपल्या बॅटरीसारखं फोकस पडत नाही. बॅटरीचा फोकस कसं आपल्या एकाच जागेवरती आपण जसो पकडू शकतो डोक्याक लावून, तसो दिव दिवो पकडू शकत नाही, कारण दिवो एका हातीत पकडा आणि मासे पकडा खूप कॉपी कठीण होता तेव्हा. तर आता आपण अपडेट मॉडेल म्हणतात तसं आपण अपडेट होत गेलो आणि आता आपण जे काही असे आता हे बनवलं साहित्य मासेमारीसाठी, तर आता एक आपलं सोयीच्या नुसार आपण चालतो. तर त्यावेळी असं नव्हता, पण त्यावेळी म्हणून म्हणते की त्यावेळीची जी मासेमारी होती ती डिफिकल्ट होती जरा आजच्या मासेमारीपेक्षा. तर बघूया आपण काय काय भेटता. ज्या ठिकाणी पेरका असतो त्या ठिकाणी आपण जास्त करून थांबायचा. हे बघा, तर अशी पेरका असतात. आता ह्यो पालो कुजान गेलो हा, झाड मेला असल्यामुळे. तर या पाणी सुकलं नाही ना, तर पाणी सुकलं असताना तर या ठिकाणी आपणाक आता भेटणार होते मासे, काळुंद्रा वगैरे. असो, काय आता दृष्टिकोनातून आपल्या नशिबाची पण साथ हवी. बघूया, प्रयत्नात परमेश्वर. मागच्या वेळी या ठिकाणी आपण जिताडो मिळालेलो, पण आता तेव्हा आम्ही कॅमेरा नाही आणलेलो, म्हणजे मोबाईल नाही होतो. असो, आता या टायमिंगला बघूया. तर फायनली मित्रांनो दुसरा काळुंदर दिसला असा. तुम्ही बघू शकता बॅटरीचो ज्या ठिकाणी टीप हा, फोकस हा, त्या ठिकाणी काळुंदर असा. आणि ह्या आपण आता सोयीस्कर पडता, मी होडी पकडतोय, दादा काळुंद्रा पकडता. पण त्यावेळी बत्ती पकडूक एक माणूस म्हणजे दिवो, आणि त्याच्यानंतर अं, पकडणारो एक माणूस, होडी पकडणारा एक माणूस, हे खूप त्यावेळी म्हणजे जरा अडचणीचच आहे, कारण त्यावेळी एवढी सोय नव्हती जशी आता तशी. मस्त कॅच झालो बघा, मोठो पीस आहे.
तर मंडळी, काही मासे जे असतात ना, काळुंद्री वगैरे, म्हणजे जे लहान मासे असतात, तर ते आपल्या संरक्षणासाठी या कांदळवनाच्या वृक्षाच्या मुळाने थांबत जा, तर ते पण आपण पकडू भेटतात. फक्त एक गोष्ट एवढीच की आपल्या ज्या म्हणजे झाडावरती आपण ज्या जातो झाडाच्या खाली, त्या ठिकाणी काही प्रमाणात उमले म्हणा किंवा असे काही ना काही थोडेफार कीटक असतात, ते बघून चावता असतं. तर म्हणून आम्ही जास्त ह्या करणार नाही, आता दुसऱ्या आयटीला घेतो. <clears throat> एक म्हण आठवली ती मगाशी, सर सलामत तो पगडी पचास, म्हणून आपण काही जास्त रिस्क घेणार नाही. बघूया आपल्या काय भेटत तर <clears throat> भेटा, शेवटी नशिबाचे पण काही बोल असतात. <clears throat> बघलास ना, शेवटी या काउंटरांनी बॉयटीला बुतून उडी मारून. तर नशिबाचे असे बोल असतात, त्याच्यामुळे आपण जास्त रिस्क घ्यायची नाही, भेटता तर घ्यायचा आणि घरात जायचा. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटद्वारे नक्की कळवा. असेच आपल्या आता मासे मारू शकत कांगरेचे. तर बघूया काय काय भेटतात, तुमचं दाखवतोयच आहे मी. तर नवीन कोण असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन वर क्लिक करू विसरा नको, जेणेकरून पहिले नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतात. आपल्या वाजले साधारणतः ना पावणे चार वाजले येईपर्यंत. तर बघूया आपल्याकडे असं उजाडता साधारण सहा वाजेपर्यंत, साडेसहा वाजेपर्यंत तरी उजाडता, पण समजू घेणार नाही कारण धोक्या पडतात थोडाफार यायचा आता. आणि तिसरा दिसला. जरा कॅमेरा हलता मित्रांनो, जरा म्हणजे समजून घ्यावा, कारण कसं स्टँड असा, माका प्रत्येक गोष्ट म्हणजे असे मुवमेंट जरा करूक जरा अडचण होता, ते पण दाखवचो प्रयत्न करते. वा, मस्त असायचो. आणि एक दिसला, जरा किचकट आता. आता ह्यो जो असा ना मूळ तर तीव्रचा असा आणि त्याच्याकडे त्या थंयसर थांबलेला असा बघा. तर हे पकडण्याचे पण ना एक कौशल्य असा मित्रांनो, सगळ्यांकाच जमणार नाही, त्यासाठी थोडा आपला माइंड पण फ्रेश ठेवता लागता. अजून दोन असत वाटतं रे.
तर आपण आज बोलतो असो पण बघल्या बाजून उडान गेला पण नाही पडले. <laughs> तर आपण जे बोलतो तसे आपण बोलणार नाही रेग्युलर येतो तेव्हा, कारण काळुंद्री जे मासो असतो ना तो पटकन पळता, जाव जाग जाताना होडीचो पण जेव्हा आवाज येतो त्यावेळी पण पळता, त्याच्यामुळे आपण जास्त बोलणार नाही. आता माईक असा त्याच्यामुळे मी जरा हळू बोलतोय पण तुमका माईक वरती आवाज जास्त येतलो, त्याचो आवाज येऊचो नाही तुमच्यापर्यंत. तर अशा गोष्टींमुळे आपण जर आज व्हिडिओ ध्यान देऊन करतो असं. दोन गावली बघा, मस्त साईज आहे. तर लास्टला मी तुमका दाखवतोय, तर व्हिडिओच्या एंडला असतले असं ते दाखवतले मी असे तुमका, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. झाली असं म्हणता अजून या गेला काय असं. वा बरीच गावली, चार पाच गावली. हे पडात ते. तर ना हे गोष्टी आपण जर लक्षात घेतले ना तर मासेमारी करूक आपणाक सोयीस्कर जाता. पूर्वीच्या काळी जे आपण लोक आपले वडीलधारी माणसं हे करत, आपण हे करतो, म्हणजे त्याच्यात खूप बघा बरोबर बदल आपण केलो. तर तुमच्या साईडला जर असे झाडी असतील म्हणजे पेरका, तर कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्या स्पॉटला तुम्ही खराच जर मच्छीमारी करू गेला तर तुमका भेटतील. फक्त आपला मेन गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या तानानुसारच जायचा, तानाच्या आणि वेळेच्या कधीच आड जायचा नाही, कारण त्यावेळी मासे भेटतात एका एकच कारण असता, तान म्हणजे वेळ योग्य टाइम. तर त्या योग्य टाइमला आपण मासेमारी करायची, त्यावेळी नक्की हंड्रेड पर्सेंट भेटतलेच भेटतले. हे बघा अजून एक इला पायाखाली एक माझ्या असं थंय दोन असत आणि पुढे या काळुंदराचा बघा. मगाशी मी तुमका बोललोय सर सलामत पगडी पचास आणि देवान आपल्या नशिबाक साथ दिल्या, मगाशी मी तुमका सांगल्याप्रमाणे. तर असे काही गोष्टी असत, जास्त पण अति करूचा नसता. आणि मेन गोष्ट तर खाजनात अति नाहीच आम्ही करणं, भेटताला घेतो आणि घरा जातो. असे तीव्रांच्या खालून उडी काढून जायचा. रिस्क असता एक, पण ती थोडीफार रिस्क आपण घेऊची असता, जसे प्रत्येक बिझनेस मध्ये रिस्क तशी.
जाग झाली काय ना जरा मासो पळता, त्यामुळे प्रॉब्लेम होता. झूम करून दाखवतो. ओ खतरनाक साईज आहे. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील, त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पेरकाची मासेमारी आपली कशी वाटली हे कमेंटवर नक्की कळवा. आणि मेन गोष्ट, अरे दादाच्या एका या मेहनतीसाठी एक लाईक तर द्यावाच, कारण हे असं पकडणं सोपे नाही. गेला याच कोले. <laughs> अरे उडी दिला की काय? पाणी तो उलट उलट असल्यामुळे ना खदूळ पाणी येतं पटकन. खंय जाऊन लपला बघ. अरे वा, कडक साईज, कडक साईज. बघला पेरकात कसो मासो असता दडलेलो तो. आमच्याकडे भेटतात, तुमच्याकडे भेटतात की नाही ते नक्की कमेंटवर कळवा. तर यात किरमा नाही सतत, नाही तर रोज किरमा असतो. पाऊस पडलो नाही म्हणून, नाहीतर मग काय बघू नको होता. म्हणून ओडोमास आधीच लावून रात्री इलेले मी.
वाव.
वा खतरनाक. आता ही खडकात जरा गावात ना गावात असं वाटता.
गावात वा. तर अशी धोंड्यात पण रवतात, कालवा पडतात त्या ठिकाणी, कारण काळुंद्री मासो चिंगूळ वगैरे पण खाता, कालवा पण खाता, किडे पण खाता. बघूया, असे जर तुमच्याकडे असतील ना स्पॉट तर नक्कीच जावा, तुमका नक्कीच मासे मिळतील. आज पाणी चांगला गेला असल्यामुळे ना चांगल्या प्रकारे काळुंद्रा दिसतात. बघू शकता जोड्यांची जी लेवल आहे ना वरची, तिथपर्यंत पाणी असतं. जी कालवा दिसतात त्याच्या वरती पाणी असतं. आता मस्त पाणी गेला. हय एक गावताला पकडू जा, उलटा लावूया होता आग्या. आ एक नंबर साईज. तर मजा येते असे पकडू पण मासे. तर हे अनुभव घेवचे असतील तर नक्की यावा, कोकण आपलोच असा. <clears throat> इले गेला बाबू, वर गेला माती चिखलार गेला ताबू. ता नाही दुसरा ताबू तो वर फडफडता जमिनीला. ऐता बघ जाऊन चल दुसरा बघूया. तर मजा येता, हे मोमेंट खूप म्हणजे असे भारी वाटतात मासे मारताना. तर बघू शकता आता उजाडला, आता बॅटरी मारले बघा समोर बघा निळा निळा दिसतोय तुमका. तर कदाचित ह्यो शेवटचो कॅच असात भेटलो तर. तर असो व्हिडिओ कसो वाटलो नक्की आधी कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओची मजा कशी वाटली. असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतले होत. तर मित्रांनो उजाडला असल्यामुळे आपणाक आता परतो प्रवास करूचो लागता असा. तर आपणाक जेवढे कॅच झाले तेवढे मी तुमका आता दाखवते थोड्या वेळान. वरती जाऊया मग तुमका बघू दाखवते.
तर मित्रांनो, आज तुम्ही दादाचा जा कौशल्य बघितलं असत तर ह्या पूर्वीपासून आम्ही आता जवळजवळ माका तरी म्हणजे मी आठवी असल्यापासून आम्ही मासेमारीचा धंदो करू म्हणजे चालू केलो. त्याच्या आधी पण ते मासेमारी करत. तर ह्याचे जे कौशल्य होतं त्या खूप बघण्यासारख्या. तुमका असा आता व्हिडिओद्वारे म्हणजे अनुभव भेटता, मी प्रॅक्टिकली अनुभव घेता, त्याच्यामुळे माका किती उत्सुकता असता तो पकडता त्यावेळी ती माका माहीत. तर व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटद्वारे कळवा, आपलं सपोर्ट दर्शवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमका असे नवनवीन व्हिडिओ मिळतील बघू आणि माका पण प्रोत्साहन मिळत. तुमच्या प्रोत्साहनातून मी पण नवनवीन व्हिडिओ करीन आणि तुमका आपल्या पूर्वज पूर्वीचे माणूस म्हणजे आपले जे वडीलधारी माणूस होते ते कसे मासेमारी करत ह्याही मी तुमका दाखवेन आणि भरपूर असे गोष्टी असत ते मी तुमका नक्कीच दाखवेन आपल्या चॅनलद्वारे.
तर मित्रांनो, लास्ट आपले कॅच आपण केलं किती ते बघूया आणि निरोप घेऊया. बाबा वाट बघी होते आमची. <laughs> तर चांगली साईज आहे बघा. उजडता नाही ना तर मित्रांनो नक्कीच अजून आपल्याला मिळणार होती. तर पण असो, नेक्स्ट टाईमला आपण जास्त वेळ मिळत असं बघूया. पण आपले कॅच चांगली झालेली असं साईज जिवंत अजून बघा. तर व्हिडिओ कसं वाटलो कमेंटद्वारे कळवा आणि काळजी घ्यावा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओत. निरोप घेते आता मित्रांनो. चला तर मग ठेवतोय. Tata, bye bye.